आणि उपस्थित सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींनो, वेळ भरपूर झाला आहे. सकाळी आठ नऊ वाजल्यापासून तुम्ही बाहेर आहेत, त्याचं भान ठेवून मी या ठिकाणी मोजक्या शब्दात आपल्याला या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतो. सव्वीस तारखेला आपल्याला मतदान करायचे. ते मतदान करताना आपल्याला किती जागरूकता बाळगायचे हे आपण अगोदर काळजी घेतली पाहिजे. एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते एकोणीसशे दोन हजार एकोणीस पर्यंत आम्ही धनुष्यबाणाच्या समोर मतदान करून आम्ही या ठिकाणी निवडणुका जिंकल्या. पण ही दोन हजार चोवीसची निवडणूक दुर्दैवानं आम्हाला मशाल या चिन्हावर लढावं लागते आहे, हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगणं मला कर्तव्य वाटतंय. पण आम्हाला मशाल सुद्धा नवीन नाही. दानवे साहेब, तुमच्या संभाजीनगरमध्ये दोन एकोणीसशे एकोणनव्वदला मोरेश्वर सावे साहेबांच्या रूपानं मशाल चिन्ह हे पुरस्कृत शिवसेनेचंच होतं आणि तिच्यावर सुद्धा शिवसेनेचा खासदार या ठिकाणी निवडून आलाच होता. आणि परभणीतही शिवसेनेचा खासदार एकोणीसशे दोनशे नव्वद एकोणनव्वदला निवडून आला होता, ते धनुष्य बाणाच्या चिन्हावर कैलासवासी अशोकराव देशमुखांच्या रूपानं. त्यामुळे हे दोन्ही चिन्ह आमच्यासाठी वेगळे नाहीत. आणि या व्हॉट्सअप फेसबुकनं सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाने सगळं हा चिन्ह प्रत्येकाच्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर पोहोचवलेला आहे. पण काही अशिक्षित लोक जे मोबाईल गिबाईल वापरत नसतील त्यांना थोडं जागरूक करणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे, म्हणून या ठिकाणी या निमित्तानं सांगतो. कालच या ठिकाणी विरोधी उमेदवाराची सभा झाली. राज्याचे दोन दोन उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले होते. त्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणी दहा वर्षात काही विकास झालाच नाही. सातत्यानं सत्तेत तुम्ही आहेत, मित्रपक्ष म्हणून आम्ही असताना देखील तुम्हाला तुम्ही आम्हाला सवतीचीच वागणूक दिली हे विसरू नका. परंतु उद्धव साहेब अडीच वर्षाचे मुख्यमंत्री काळात असताना मित्रांनो, परभणीमध्ये एक नाही तर एक खाजगी आणि एक शासकीय असे दोन वैद्यकीय महाविद्यालय सुरू होणारा परभणी जिल्हा हा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असू शकतो. सत्तर तीसचा विषय सांगितला दानवे साहेबांनी. परभणीमधल्या अंडरग्राऊंड ड्रेनेजची साडेचारशे कोटीची योजना मंजूर आहे. उद्धव साहेबांच्या काळामध्ये सतरा सप्टेंबरला उद्धव साहेबांनी संभाजीनगरच्या हुतात्मा स्मारकाच्या दिवशी ज्या दिवशी जाहीर केलेली घोषणा ती आजही ती फाईल तशीच दाबून ठेवली. परभणी वि जिल्हा कृषी विद्यापीठामध्ये क्रीडा संकुलाचा पंचवीस एकरवर क्रीडा संकुल उभं करायचं आहे, त्याची फाईल सुद्धा दाबून ठेवली.
वरपुडकर साहेबांनी मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना आणि चव्हाण साहेब या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना या शहरातल्या रस्त्यासाठी आमदार साहेबांनी, आमच्या राहुल पाटलांनी आणि वरपुडकर साहेबांनी शंभर कोटी रुपयाचा निधी या शहरातल्या रस्त्यासाठी आणला, त्याची सुद्धा फाईल दाबून टाकली. म्हणजे कुठलंही काम विरोधी पक्षातल्या माणसाला करू द्यायचं नाही आणि केलं नाही म्हणून इकडून बोंबा मारायच्या पुन्हा ह्यांनीच, म्हणजे उलट्या चोरायच्या बोंबा असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. म्हणून मित्रांनो, हे लोक किती राजा हरिश्चंद्रासारखे बोलतात हे आपण उघड्या डोळ्यानं बघतोय. म्हणून लोकशाहीमध्ये पवित्र दान हे मतदान आहे. ह्या देशामध्ये आपल्याला सत्तेचं परिवर्तन घडवून आणायचंय आणि महाविकास आघाडीचं सरकार या देशामध्ये पुन्हा एकदा स्थापन करायचं, ह्यासाठी आपण सगळेजण वज्रमूठ बांधून तयार झालेलो आहोत. आणि म्हणून ह्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान परभणी जिल्ह्यामध्ये आहे आणि ह्या मतदान प्रक्रियेमध्ये मात्र थोडी पारदर्शकता आणणं आपल्यासाठी मला वाटते महत्त्वाचं आहे. कारण भूलथापा देऊन ह्यांनी आतापर्यंत बऱ्याचदा मतदानं घेतली, ह्यांच्यासोबत आम्ही गेलो. काही लोकांनी सांगितलं, काल बबनराव लोणीकर साहेब माजी मंत्री, इथं त्यांनी पत्रकारांना उत्तर देताना सांगितलं की मोदीच्या नावावर काही दगडं बी तरून गेले. मी म्हणलं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा निकाल लागू द्या, मोदीच्या नावावर तरले का बाळासाहेबांच्या नावावर तरले हे त्या दिवशी आम्ही सिद्ध करून दाखवू. दानवे साहेब म्हणल्याप्रमाणे एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते आज दोन हजार चौदा पर्यंत मोदी होतेच का? अरे उलटे तुम्ही बेईमान आहेत. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ते कोणामुळे असतील तर फक्त वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेमुळे, हे विसरू नका. गोधरा कांडानंतर जर त्यावेळेसच अटलजींनी राजीनामा घेतला असता ह्यांचा, तर हे आज आपल्याला पंतप्रधान म्हणून दिसले सुद्धा नसते. हे आधी बाळासाहेबाचे उपकार तुम्ही विसरून गेलात. एवढंच कशाला, ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार देशामध्ये होतं त्यावेळेस मोदीजी मुख्यमंत्री होते गुजरातचे, आणि त्या काळामध्ये त्यांना सर्वस्वी मदत ह्या देशामध्ये कोणी केली असेल तर त्यावेळेस हे देशाचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे केली. मग ज्यांनी ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांचेच तुम्ही पक्ष फोडले, घरं फोडले, हे तुम्हाला लाज तरी वाटायला पाहिजे होती थोडी. अरे ही आपली मराठी संस्कृती आहे, आपण उपकाराची जाणीव ठेवतो. एखाद्यानं आपल्याला उपकार केले तर त्याचे परतफेड करण्याचं आपलं कर्तव्य आपण पार पाडत असतो. पण ह्यांनी कर्तव्य तर पार पाडलं नाही. एक मराठीमध्ये म्हण आहे, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. पण आता त्यांनी हे भाजपवाल्यांनी सगळं बदलून टाकलंय. त्यांनी असं केलंय की ज्याचं खावं मीठ त्याची वाट लावावी नीट. असे उलटे धंदे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं सुरू केले. परंतु एवढं केलं, आता रोज उठलं की टीव्हीवर एकच असते, उद्धव साहेबाचं काय राहिलं नाही ते संपले, पवार साहेबाचं काय राहिलं नाही ते संपले, काँग्रेसचं काय राहिलं नाही ते संपले. मग ते संपले असते तर संपलेल्या माणसाचं नाव कशाला घेता रोज? रोज टीव्हीवर बघा तुम्ही, सकाळ दुपार संध्याकाळ उद्धव साहेबाच्या विरोधामध्ये ते भाजपवाले बोलणारच. संपलेल्या माणसाविषयी बोलायची काही गरज आहे का हो? म्हणजे उद्धव ठाकरेंची उंची वाढलेली आहे आणि ह्यांची उंची कमी झालेली आहे, मतदारांच्या लक्षात आलेलं आहे. अरे एक ती शिवसेना या भारतीय जनता पार्टी बरोबर महायुतीमध्ये होती तर चौदाला बेचाळीस जागा जिंकल्या आणि एकोणीसला एक्केचाळीस जागा जिंकल्या. आज उद्धव ठाकरे बाजूला गेले, त्यांचा तुम्ही पक्ष फोडला, राष्ट्रवादी फोडली, पण तुमचे आता जवळजवळ तुम्ही सगळे पक्ष एकत्र केले, मनसे सुद्धा जवळ घेतली, तरी तुमचं एक्केचाळीस आणि बेचाळीस गणितच जुळना. काही ठिकाणी तर उमेदवार बी मिळणार, काही ठिकाणी तर बाहेरचे लादल्या जातेत. मग एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेची फक्त भीती आहे. कोरोना काळामध्ये केलेलं काम असेल, त्याचबरोबर अडीच वर्षाचा कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं प्रामाणिकपणानं उद्धव साहेबांनी या देशामध्ये या राज्यामध्ये काम केलं, त्याला जागतिक त्याची नोंद घेण्यात आली. शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय असेल, शेतकऱ्याला दिलेला दुष्काळ असेल, शेतकऱ्याला विमा मिळवून दिलेला असेल, आणि इकडं देवेंद्र फडणवीस साहेबाची दीड लाखाची फसवी आणखीनही कर्जमाफी शेतकऱ्याला मिळाली का सांगा इमानदारीनं? पण उद्धव ठाकरेची मिळाली की नाही? मग एवढं प्रामाणिक इथं काय म्हणलं जातंय की तुका म्हणे येते पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे काम नव्हे. उद्धव ठाकरे साहेब हे सामान्य शेतकरी परिवाराशी जुळलेला एक नेता आहे. कसे त्याची जाणीव लागते आहे, ह्याला जाणीवच नाही. हे उद्योगपतींचं सरकार आहे. देशामध्ये आतापर्यंत किती उद्योगपतींचा पैसा माफ केला हे जर तुम्हाला माहिती काढली तर तुम्ही आश्चर्यचकित होताल. शेतकऱ्याची कर्जमाफी द्यायसाठी दीड लाखाची कर्जमाफी द्यायची तर नवरा बायको सोबत येऊन ऑनलाईन उभं टाका. मग अशा पद्धतीची छळवणूक करायची. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, जेव्हा शेतकऱ्याच्या घरात माल आला की तिकडे निर्यात बंदी करायची, जेव्हा सोयाबीन शेतकऱ्याच्या घरात आलं की तुम्ही सोयाबीन आयात करायचं. कापसाला भाव तर कधीच नव्हता, दहा हजाराचा भाव देतो म्हणणारेच आता सहा आणि साडेसहा हजारामध्ये शेतकऱ्यांनी कापसं विकलीत.
पुन्हा सन्मान योजनेच्या नावाखाली तुम्हाला द्यायलेत ना सहा हजार रुपये वर्षाला. अरे एकरी दहा क्विंटलचं सोयाबीनचा उतार जरी धरला ना, एक अल्पभूधारक शेतकरी पाच एकरवाला त्याला पन्नास क्विंटल सोयाबीन होईल. सहा हजाराचा भाव जर शेतकऱ्याला मिळाला असता तर एक लाखाचं उत्पन्न त्याला वाजवीपेक्षा जास्त मिळालं असतं. पण त्याच्यात सुद्धा तुम्ही चोरी केली. आम्हाला सहा देता आणि चौऱ्याण्णव तुम्ही हाणता आणि पुन्हा म्हणता की आम्ही शेतकऱ्याचे कैवारी आहेत. शेतकऱ्याचे कैवारी म्हणून घ्यायचा नैतिक अधिकार भारतीय जनता पार्टीला राहिलेला नाही, या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. म्हणून मित्रांनो, उद्याच्या सव्वीस तारखेला आपल्याला ही बदला घेण्याची वेळ आहे. या देशामध्ये मोदीजीचं सरकार काढून टाकणं आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं पुन्हा एकदा विधानसभेवर भगवा फडकवणं हे आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट असणार आहे. म्हणूनच आपल्याला एकजूट केल्याचे आहे. सगळ्यांनी एकजूट बांधलेली आहे. व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे सर्व सन्मान्य आमदार, माजी आमदार, माजी खासदार सगळेजण उपस्थित आहेत. आम्ही सगळे एकजुटीने या ठिकाणी कामाला लागलो. आपापसामध्ये काही मतभेद असतील का ते गाव पातळीवर राजकारण करताना दोन तीन पक्ष वेगळे वेगळे लढत असतात, त्यावेळेस थोडी बहुत स्पर्धा होतच असते. पण आता आपण ज्या अर्थी सगळे एकत्र आलोत त्या अर्थी आपण एक दुसऱ्याला समजून घेतलं पाहिजे आणि समजून घेऊन काम केलं पाहिजे. आज ह्या निवडणुका मोठ्या आहेत, उद्या विधानसभेच्या होतील, नंतर सारी स्वराज संस्थेच्या होतील. जसं आम्ही आता वाटाघाट्या केल्यात वरच्या घडामोडीवर, विधानसभेला तशा स्वरूपाच्या वाटाघाट्या होतील, तशाच वाटाघाट्या तुमच्या वेळेस सुद्धा करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व व्यासपीठाला करतो. कारण शेवटी हा कार्यकर्ता जगला तर तुम्ही आम्ही म्हणून नेते म्हणून जगू, कार्यकर्ता जर नाही जगला तर तुमच्या आमच्या जगण्याला काही किंमत राहणार नाही, असं ह्या ठिकाणी ह्या निमित्तानं मी आवर्जून सांगू इच्छितो. म्हणून मित्रांनो, उद्याची सव्वीस तारीख तुमच्या आमच्यासाठी महत्त्वाची तारीख आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा दिवस होता. एका मोठ्या संख्येने, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही येताल अशी आम्हालाही अपेक्षा नव्हती, कारण सरकारच्या विरोधात एवढा असंतोष आहे हे आजच्या ह्या रॅलीनं आपल्याला दाखवून दिले तुम्ही. त्यामुळे तुमचं सगळ्याचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सव्वीस तारखेला या मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून हे लोकशाही प्रगल्भ करण्यासाठी आपण आपलं योगदान द्यावं अशा स्वरूपाची विनंती करतो. आणि कुठलाही मनात शंका कुशंका बाळगू नका. माझ्याकडून एखाद्या वेळेस अनावधानानं काही चूक झाली असेल तर त्याबद्दल देखील सगळ्यांची माफी मागतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावरील सर्व नेत्याला विनंती आहे की जरा समोर येऊन आपण एक वज्रमूठ मशाल हातात घेऊन आघाडीची एक.